श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे जिद्दी सुनबाई. वेदिका नव्याने सासरी आली होती. लग्न झालं तेव्हा वाटलं होतं की नव्या घरात आपलं वेगळं स्थान मिळेल, आपले स्वप्न पूर्ण करता येतील. पण सासरच्या घरात पाऊल ठेवताच तिला जाणवलं की इथलं वातावरण तिच्या स्वप्नाच्या विरोधात आहे. घर सांभाळायचं म्हणजे एवढं काय कठीण आहे? सासू सुमित्राताईंनी पहिल्याच दिवशी तिला सुनावलं, या सगळ्या पुस्तकांमध्ये काही खरं नसतं. आता लग्न झालंय, संसार सांभाळायचा. वेदिकाला घरकामाचा विरोध नव्हता, पण तिचं बीकॉमचं शिक्षण अर्धवट राहिलं होतं. वडिलांच्या अचानक मृत्यूनंतर घरची जबाबदारी आली आणि शिक्षण थांबलं. पण आता तिला पुन्हा सुरू करायचं होतं. सासरच्यांच्या विरोधामुळे हे शक्य होईल का? एके दिवशी संध्याकाळी ती जेवण करत असताना नवरा अमोलशी बोलली, अमोल, मला बीकॉम पूर्ण करायचंय. मी परीक्षांसाठी तयारी करू का? अमोल चमकला, आता कशाला? तुला इथे एवढं शिकून काय करायचंय? पण हे माझं स्वप्न आहे. तुला माहितीये, मला स्वतःचं काहीतरी करायचंय. मी नोकरी करू शकते, तुला मदत होईल. सुमित्राताईंनी हे ऐकून ताडकन ताटं आपटली. आता संसाराला जुळवायचं सोडून हे नको त्या गोष्टीत लक्ष घालायचं का? आमच्या घरात बायका शिकत नाहीत, बाहेर काम करत नाहीत. तू हे विसरून जा. वेदिकाला जाणवलं की ही लढाई सोपी नसेल, पण ती थांबणार नव्हती. वेदिकाने घरात कोणालाही न सांगता अभ्यासाला सुरुवात केली. रात्री सगळे झोपल्यावर ती पुस्तके उघडायची. अभ्यास करणं तिला आनंद देत होतं, पण सासरच्या लोकांना हे समजल्यावर काय होईल याची भीती होती. एके दिवशी रवी सर, तिचे जुने प्राध्यापक भेटले. तू अजून शिकतेस का? त्यांनी विचारलं. हो, पण घरी सांगितलं नाही. परीक्षेची तयारी सुरू केलीये. मग तुला मदतीची गरज असेल तर मी नोट्स देतो, काही प्रश्न समजावत जाईन. वेदिकाला आता आशेचा एक किरण दिसू लागला होता. पण हे गुप्तपणे किती दिवस चालेल? एका संध्याकाळी वेदिका अभ्यास करत असताना सुमित्राताईंनी पाहिलं. काय करतेस तू? त्या ओरडल्या. हे पुस्तके कशाला उघडलीस? अमोलही बाहेर आला. वेदिका, तुला सांगितलं होतं ना, आता अभ्यास वगैरे विसर. सासरच्या लोकांचा विरोध वाढत चालला होता. त्यांनी वेदिकाला स्पष्ट सांगितलं, शिक्षण की घर? वेदिका एका मोठ्या निर्णायक क्षणात होती. ती काय निर्णय घेणार? सासरच्या विरोधाला झुगारून पुढे जाणार की मागे हटणार? वेदिका खोलीत बसून विचार करत होती. सासू-सासऱ्यांचा प्रचंड विरोध, नवऱ्याची उदासीनता आणि संसाराच्या जबाबदाऱ्या या सगळ्यांमुळे ती अधिक अस्वस्थ झाली होती. तिच्या मनात एकच विचार सुरू होता, मी काय चूक केलंय? शिक्षण पूर्ण करणं एवढा मोठा गुन्हा आहे का?
त्याच रात्री अमोल तिच्या जवळ बसला. त्याच्या चेहऱ्यावर कठोरपणा नव्हता, पण कुठेतरी समाज आणि कुटुंबाच्या दबावामुळे तो तिच्यावर बंधनं घालत होता. "वेदिका," तो शांत स्वरात म्हणाला, "आई-बाबांचा विचार कर ना. आपल्या घरात स्त्रिया शिकून मोठ्या नोकऱ्या करत नाहीत. तुझं शिक्षण त्यांना नकोसं वाटतंय. तूही विसर हे सगळं." वेदिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. "अमोल, मी फक्त घरासाठी नव्हे, तर स्वतःसाठी जगायचं स्वप्न पाहिलंय. माझं शिक्षण अपूर्ण राहिलंय आणि मला ते पूर्ण करायचंय. यात वाईट काय आहे?" अमोल काहीच बोलला नाही. तो फक्त उठून गेला. वेदिकाला समजलं की ती एकटी आहे या लढाईत. वेदिकाने घरच्यांच्या नजरेआड अभ्यास सुरू ठेवायचं ठरवलं. ती रात्री उशिरा जागी राहून पुस्तकं वाचायची. तिला भीती होती की घरच्यांना समजलं तर ते अभ्यास करणंही बंद करतील. एका संध्याकाळी ती किचनमध्ये काम करत असताना सासूने तिच्याकडे पाहिलं. "तू इतकी रात्र रात्र झोपत नाहीस, काय चाललंय तुझं?" "काही नाही आई, बस असंच." "हे बघ वेदिका, आम्ही तुझ्या भल्याचंच बोलतोय. संसार नीट सांभाळ. उगाच वेडपटपणा करू नकोस." वेदिका गप्प झाली. ती बोलली असती तर पुन्हा वाद झाले असते. पण आता तिला माहीत होतं की ही झुंज थांबवायची नाही. एका रात्री वेदिका खोलीत अभ्यास करत होती. नोट्स लिहिताना तिच्या नकळत पुस्तकं आणि वही पतीच्या कपड्यांवर पडली. "हे काय आहे?" अमोलने झोपेतच उठून विचारलं. वेदिका घाबरली. मी मी फक्त थोडा अभ्यास करत होते." अमोलच्या चेहऱ्यावर चीड होती. "मी तुला स्पष्ट सांगितलं होतं ना, अभ्यास बंद कर." तो उठला आणि गडद आवाजात सासूसासऱ्यांना बोलवायला गेला. काही क्षणात संपूर्ण घर जागं झालं. "ही अजूनही अभ्यास करते," अमोलने आईला सांगितलं. सुमित्राताईंनी संतापाने वेदिकाच्या हातातून वही हिसकावली आणि जमिनीवर फेकली. "हे घर आहे की कॉलेज? तुला काय वाटतं, आम्ही मूर्ख आहोत का?" "आई, फक्त काही दिवस. मी शिक्षण पूर्ण करून." वेदिका बोलत होती, पण सासूने मध्येच ओरडले, "शिक्षण करून काय करशील? नोकरी करशील. आमच्या घरात बायका बाहेर नोकरी करत नाहीत. आम्हाला बाहेरच्या लोकांसमोर तोंड दाखवायला लागू नये." वेदिकाला अपमान वाटला. तिच्या शिक्षणावर एवढं मोठं बंधन घालणं योग्य आहे का? "जर माझ्या शिक्षणाने तुमची प्रतिष्ठा धोक्यात येत असेल, तर अशी प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यात अर्थ नाही." संपूर्ण घर गप्प झालं. वेदिकाच्या शब्दांमधली जिद्द जाणवू लागली होती. वेदिका अभ्यास थांबवू शकत नव्हती, पण घरात राहूनही तिच्या हालचालीवर नजर ठेवली जात होती. सासूने किचन आणि घरकामात अधिक काम दिलं.
ती वेळेवर झोपते का नाही यावरही लक्ष ठेवलं जाऊ लागलं. अशा वेळी तिला आशेचा एक किरण दिसला, मधुराताई. मधुराताई गावात स्त्रियांसाठी शिक्षण आणि उद्योगाच्या संधी उपलब्ध करून देत होत्या. त्यांचं कार्य वेदिकाला ठाऊक होतं, पण त्यांना मदत मागणं तिला धाडसाचं वाटत होतं. एके दिवशी बाजारात वेदिका आणि मधुराताई भेटले. "ताई, मला तुम्हाला काही विचारायचं होतं," वेदिका म्हणाली. "बोल वेदिका, काय झालं?" "माझं शिक्षण अपूर्ण आहे, पण सासरचे लोक विरोध करतायत. मी काहीही करू शकत नाही." मधुराताई गोड हसल्या. "हे पहा वेदिका, शिक्षणावर कुणाचाही हक्क असतो. तुझा विरोध होत असेल तरी तू प्रयत्न सोडू नकोस. आपण काहीतरी मार्ग शोधू." त्या दिवशी वेदिकाला जाणवलं की ती एकटी नाही, कुणीतरी होतं जे तिच्या पाठीशी उभं होतं. त्या रात्री वेदिकाने स्वतःला आरशात पाहिलं. तिला जाणवलं की आता वेळ आली आहे. ती लढेल किंवा हार मानेल. तिने एका महत्त्वाच्या गोष्टीचा निर्णय घेतला. ती शिक्षण थांबवणार नाही आणि आता काहीतरी मोठं करणार. सकाळी उठून वेदिकाने मधुराताईंना फोन केला. "ताई, मी शिकायचं ठरवलंय, पण मला व्यवसायाचाही विचार करायचा आहे." मधुराताईंनी आनंदाने उत्तर दिलं, "मग तयार हो वेदिका, आपण तुझ्या नव्या प्रवासाला सुरुवात करूया." वेदिकाच्या मनात नवा आत्मविश्वास संचारला होता. आता तिला ठरवलेलं सगळं करायचं होतं. शिक्षण पूर्ण करून स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता. ती सकाळी लवकर उठली. सासरचं घर, रोजची कामं, नवऱ्याची उदासीनता या सगळ्यातून वेळ काढून तिने मधुराताईंशी बोलण्याचा निश्चय केला. मधुराताई तिची वाट पाहत होत्या. "वेदिका, तू तयार आहेस का?" "हो ताई, मी काहीतरी मोठं करायचं ठरवलंय." मधुराताई हसल्या. "तू कोणता व्यवसाय सुरू करायचा विचार करतेस?" वेदिका काही क्षण विचारात पडली आणि म्हणाली, "ताई, मला महिलांसाठी काही करायचंय. घरबसल्या त्यांना पैसे कमवायची संधी मिळावी असं काहीतरी." मधुराताईंनी टाळी वाजवली. "म्हणजे घरगुती आहार सेवा सुरू करायचीय?" वेदिकाच्या चेहऱ्यावर आनंद चमकला. "हो ताई, हल्ली अनेक लोक आरोग्यदायी घरगुती जेवण हवं असतं. आपण असा व्यवसाय करू शकतो जिथे घरबसल्या स्वयंपाक करून पैसे कमवता येतील." मधुराताईंनी तिच्या कल्पनेला पाठिंबा दिला. "हे खूप चांगलं आहे. पण त्यासाठी तुला आर्थिक मदत लागेल, योग्य नियोजन लागेल आणि सर्वात महत्त्वाचं, घरच्यांचा पाठिंबा लागेल." वेदिका थोडीशी गप्प झाली, कारण हेच सगळ्यात कठीण होतं. वेदिका संध्याकाळी सासू-सासऱ्यांसमोर बसली.
तिने हिंमत एकवटली आणि बोलायला सुरुवात केली, "आई-बाबा, मला एक संधी मिळाली आहे." सुमित्राताईंनी भुवया उंचावल्या. "कसली संधी?" "मी घरबसल्या घरगुती जेवणाचा व्यवसाय सुरू करायचा विचार करतेय. यामुळे अनेक महिलांना रोजगार मिळेल आणि आपल्या घरालाही उत्पन्न मिळेल." सासऱ्यांनी रागाने पाहिलं. "वेदिका, तुला अजूनही समजत नाही का? आमच्या घरात हे चालत नाही. आमच्या घरातल्या बायका बाहेर पडत नाहीत आणि असे उद्योग करत नाहीत." वेदिका धीराने म्हणाली, "बाबा, बाहेर जाण्याची गरज नाही. घरी बसून करता येईल. यामुळे आपल्या घराचा सन्मानच वाढेल." पण सासूच्या चेहऱ्यावर संताप दिसू लागला. "आम्ही सांगतोय ते ऐक वेदिका. घर सांभाळ, हीच तुझी जबाबदारी आहे." अमोलही गप्प बसला होता. वेदिकाने त्याच्याकडे पाहिलं. "अमोल, तुझं काय मत आहे?" अमोल गोंधळला. "आई-बाबांचं म्हणणं चुकीचं नाही वेदिका. आपण संसार शांततेत जगूया. हा धंदा नको." वेदिकाला धक्का बसला. तिच्या आयुष्याचा जोडीदार तिला समजून घेत नव्हता. त्या रात्री वेदिका फार विचार करत होती. तिला ठाऊक होतं की घरच्यांना विरोध करून पुढं जाणं सोपं नसेल. पण आता ती थांबणार नव्हती. तिने दुसऱ्या दिवशी लपून मधुराताईंशी फोनवर चर्चा केली. "ताई, मला व्यवसाय सुरू करायचाय, पण मला पैशाची गरज आहे. मी काय करू?" मधुराताईंनी तिला एक स्वयंसेवी संस्थेबद्दल सांगितलं, जिथे महिलांना व्यवसायासाठी अल्प दरात कर्ज मिळत होतं. "तू थोडे पैसे उभे करू शकतेस का काहीतरी सुरू करायला?" वेदिकाने विचार केला. तिच्याकडे तिच्या माहेरचे काही दागिने होते. तिने ठरवलं, हीच वेळ आहे. वेदिकाने तिच्या माहेरच्या दागिन्यांपैकी काही गहाण ठेवले आणि पहिलं भांडवल उभं केलं, तीस हजार रुपये. तिने पहिल्या टप्प्यात छोट्या प्रमाणात स्वयंपाक करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू घेतल्या. ती रात्री उशिरा सगळे झोपल्यावर मधुराताईंना भेटली आणि व्यवसाय सुरू करण्याचं नियोजन ठरवलं. वेदिका, पहिला ऑर्डर घेणं हे सर्वात मोठं आव्हान आहे. तुला ग्राहक कसे मिळणार? वेदिकाने विचार केला आणि तिच्या ओळखीतल्या काही ऑफिसमध्ये फोन लावले. "मी घरगुती उत्तम जेवण पुरवते. तुम्हाला स्वच्छ आणि चविष्ट अन्न हवं असेल तर माझ्याशी संपर्क करा." तिचा आत्मविश्वास पाहून काही लोकांनी तिला संधी द्यायचं ठरवलं. पहिल्याच दिवशी तिला पाच डब्यांची ऑर्डर मिळाली. सकाळी लवकर वेदिकाने पहिली ऑर्डर तयार केली. पण ती डबे घेऊन बाहेर जात असताना सासूने तिला थांबवलं. "कुठे चाललीस?" "आई, माझी पहिली ऑर्डर आहे." सासू संतापाने ओरडली, "तू अजूनही हे करत आहेस? तुला परवानगी नाही." वेदिका शांत पण ठाम आवाजात म्हणाली, "आई, मी हा निर्णय घेतलाय. तुम्हाला आवडो किंवा न आवडो, मी माझा व्यवसाय सुरू करणार." संपूर्ण घर स्तब्ध झालं. अमोल पुढे आला, "वेदिका, हा हट्ट सोड.
तू आमचं ऐकलं नाहीस याचा मला खूप राग येतोय. वेदिका त्याच्या डोळ्यांत पाहून म्हणाली, अमोल, मी फक्त स्वतःसाठी नाही, तर आपल्या भविष्यासाठी हे करत आहे. तुझा पाठिंबा नसेल तर मी थांबणार नाही. घरातला प्रत्येकजण तिला थांबवायचा प्रयत्न करत होता. पण पहिल्यांदाच वेदिकाने धैर्याने पुढे गेली. वेदिका घरातून बाहेर पडली आणि मधुराताईंसोबत जाऊन ऑर्डर दिली. ती लोकांची प्रतिक्रिया ऐकण्यासाठी थांबली. एका ग्राहकाने जेवण चाखलं आणि हसत म्हणाला, "अतिशय स्वादिष्ट! हे तर अप्रतिम आहे. आम्ही रोज ऑर्डर करू." त्या दिवशी वेदिकाने पहिले पाचशे रुपये कमावले. ते पैसे हातात घेताना तिच्या डोळ्यांत पाणी आलं. हे फक्त पैसा नव्हता, हा तिच्या स्वप्नांचा पहिला मोठा विजय होता. वेदिका घरी परत येताच घरात नीरव शांतता होती. सासू-सासरे, अमोल आणि नणंद प्रियंका सगळे तिची वाट पाहत होते. सुमित्राताईंनी संतापाने विचारलं, "तू खरंच व्यवसाय सुरू केलाय?" वेदिका धीटपणे म्हणाली, "हो आई, मी पहिली ऑर्डर पूर्ण केली आणि पहिला नफादेखील मिळवला." सुमित्राताईंनी तिला उपेक्षित कटाक्ष टाकला, "आता हा पैसासुद्धा तुझाच वाटतो का? याचा उपयोग घरासाठी होणार नाही?" सासऱ्यांनी टेबलावर जोरात हात मारला, "हे घर आम्ही चालवतो. तुझ्या व्यवसायाची आम्हाला गरज नाही." अमोलदेखील वैतागून म्हणाला, "वेदिका, मी आधीच सांगितलं होतं ना, हे बंद कर." वेदिका शांतपणे म्हणाली, "अमोल, मी काही चुकीचं करत नाहीये. मी कष्ट करून पैसे कमावतेय, कोणाचं नुकसान नाही करत. मग एवढा विरोध का?" प्रियंका तिरस्काराने म्हणाली, "कारण आम्ही तुला ही स्वातंत्र्याची सवय लावू शकत नाही." सुमित्राताई उठल्या आणि थंड स्वरात म्हणाल्या, "तर मग निर्णय घे. हा घरसंसार सांभाळायचा की तुझा हट्टीपणा चालवायचा?" घरातलं वातावरण तापलं होतं. वेदिकाला हे माहीत होतं की तिच्या प्रत्येक निर्णयाला मोठा परिणाम असणार होता. पण ती ठाम होती. त्या रात्री वेदिका तिच्या खोलीत विचार करत बसली होती. अमोल बाजूला झोपला होता, पण त्याचं लक्ष मोबाईलमध्ये होतं. "अमोल, तू खरंच माझा विरोध करतोयस?" अमोलने तिच्याकडे न पाहताच उत्तर दिलं, "वेदिका, मला भांडायचं नाही. आई-बाबांना दुखावणं मला शक्य नाही. तू तुझ्या मनाने वागू शकत नाहीस." वेदिकाच्या डोळ्यांतून अश्रू आले. "म्हणजे तुझ्यासाठी मी महत्त्वाची नाही?" अमोल गप्प राहिला. वेदिकाला आता कळलं होतं, ती एकटी होती. पण तिला हरायचं नव्हतं. ती तिथून उठली आणि तिने ठरवलं, स्वतःचा संसार टिकवायचा असेल तर स्वतःला सक्षम व्हावं लागेल. वेदिका आणि मधुराताई यांनी व्यवसाय पुढे नेण्याचा विचार केला.
मधुराताईंनी विचारलं, "वेदिका, तुला अजून ग्राहक कसे मिळतील याचा विचार केलायस का? " वेदिकाने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, "हो ताई, आज मी काही ऑफिस आणि हॉस्टेल्समध्ये संपर्क साधला. काही लोकांनी स्वस्त आणि दर्जेदार घरगुती जेवणाबद्दल विचारलंय. " मधुराताईंनी आनंदाने टाळी वाजवली. "मग हे एक सुवर्णसंधी आहे. तुला मोठ्या प्रमाणात किचन लागेल. " वेदिकाला हे माहीत होतं, पण तिच्याकडे फारसा पैसा नव्हता. तिने ठरवलं, घरातच स्वयंपाक करायला सुरुवात करायची. सुमित्राताई आणि सासऱ्यांनी तिच्या विरोधात कठोर निर्णय घेतला. "जर तिने व्यवसाय बंद केला नाही, तर तिला या घरातून जायला सांगू," सासरे ठामपणे म्हणाले. प्रियंकानेही समर्थन केलं. "आई, हिला आत्ताच आवरलं पाहिजे, नाहीतर उद्या ही आपल्याला न सांगता घराबाहेर जाईल." त्यांनी अमोलवर दबाव टाकला. "तिच्या नादाला लागू नकोस, नाहीतर तुलासुद्धा परिणाम भोगावे लागतील." अमोल गोंधळला होता. त्याला पत्नी आणि कुटुंबाच्या दबावात तोल सांभाळता येत नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी वेदिका स्वयंपाकघरात काम करत होती, तेव्हा सासूने तिला बोलावलं. "वेदिका, तुझ्या हट्टाला आता घरात जागा नाही. तू व्यवसाय सोड, नाहीतर या घरातून बाहेर जा." वेदिका स्तब्ध झाली. ती एका क्षणासाठीही डगमगली नाही. तिने ठामपणे उत्तर दिलं. "आई, मला माझी स्वप्नं पूर्ण करायची आहेत, तर मी कोणाच्याही दबावाखाली येणार नाही. जर घर सोडायची वेळ आली तर मी तयार आहे." अमोल तिच्या जवळ आला. "वेदिका, असं करू नकोस." पण वेदिकाने त्याच्याकडे न पाहताच उत्तर दिलं, "तू माझ्यासोबत नाहीस हे मला आधीच समजलंय अमोल." संपूर्ण घर स्तब्ध झालं. सासऱ्यांनी जोरात घोषणा केली, "ठीक आहे, उद्यापासून हिला या घरात स्थान नाही." त्या रात्री वेदिका गप्प होती. तिने तिच्या सामानाची बॅग भरली. मधुराताईंना फोन लावला. "ताई, मी या घरातून जात आहे. आता माझ्या व्यवसायावर पूर्ण लक्ष देणार आहे." मधुराताईंना वेदिकाचा निर्णय पटला. त्यांनी तिला संपूर्ण पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं. सकाळ झाली. वेदिका बॅग घेऊन घराच्या दारात उभी होती. सासू-सासरे, नणंद, अमोल सगळे तिला बाहेर टाकायला तयार होते. पण वेदिकाच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, पण आत्मविश्वास होता. ती म्हणाली, "मी जात आहे, पण एक लक्षात ठेवा, एक दिवस मी याच घरात मानाने परत येईल." आणि ती धैर्याने नव्या वाटचालीसाठी निघाली. घर सोडताना वेदिकाच्या मनात हजारो विचार होते. एका क्षणी तिला गलबलून आले. पण तिने स्वतःला सावरले. "मी हरू शकत नाही. मी स्वतःला सिद्ध करणारच." ती मधुराताईंकडे गेली. त्यांनी तिला उबदार मिठी मारली आणि म्हणाल्या, "वेदिका, तुला आता मागे बघायचं नाही. तुझी मेहनत तुला यश मिळवून देईल." वेदिकाने तिच्या व्यवसायाला पूर्ण वेळ द्यायचं ठरवलं. पण समस्या खूप होत्या.
स्वतःची किचन स्पेस नव्हती. बाजारात मोठी स्पर्धा होती. तिच्याकडे पुरेसं भांडवल नव्हतं. मधुराताईंच्या मदतीने तिने एका लहानशा जागेत भाड्याने किचन घेतले. पण ग्राहक मिळवणं सर्वात मोठं आव्हान होतं. एका नामांकित कंपनीला त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी डेली टिफिन सेवा हवी होती. ही वेदिकासाठी मोठी संधी होती. तिने तयारी केली. सर्व काही व्यवस्थित होतं. पण ऑर्डरच्या आदल्या रात्री अचानक समस्या निर्माण झाली. काही पुरवठादारांनी शेवटच्या क्षणी हात आखडता घेतला. पण तिने मधुराताईंशी बोलून दुसऱ्या पुरवठादाराचा नंबर घेतला व त्या पुरवठादाराकडून सामान घेतले. वेदिकाला वाटलं की तिचा पहिलाच मोठा व्यवसाय अपयशी ठरेल. तिने एक क्षणही न दडवता स्वतः किचनमध्ये उतरायचं ठरवलं. रात्रीचा अर्धा भाग ती स्वतः स्वयंपाक करत होती. मधुराताईंनीही मदत केली. रात्री तीन वाजेपर्यंत वेदिका, मधुराताई आणि काही मदतनीस झटत होते. सकाळी सहा वाजता पहिली डिलिव्हरी वेळेत पूर्ण झाली. कंपनीने तिच्या अचूक व्यवस्थापनाचं आणि चवदार जेवणाचं कौतुक केलं. ती पहिली ऑर्डर यशस्वी ठरली आणि पुढील मोठ्या संधीचे दार उघडले. दुसऱ्या बाजूला वेदिकाच्या घरात तिला कमी लेखलं जात होतं. अमोलला पहिल्यांदा जाणवलं की तो मोठी चूक करतो आहे. आई-वडिलांच्या दबावामुळे त्याने वेदिकाचा विरोध केला, पण आता त्याला एकटेपणा जाणवत होता. वेदिका सोबत असताना घरात आनंद होता. आता मात्र सगळं ओस पडल्यासारखं वाटत होतं. पण अजूनही त्याच्यात वेदिकाशी बोलायची हिंमत नव्हती. वेदिकाने व्यवसाय वाढवण्याचा निर्णय घेतला. तिने नवीन कर्मचारी ठेवले. सोशल मीडियावर जाहिरात सुरू केली. ऑनलाईन ऑर्डर घेणं सुरू केलं. तिच्या हट्टीपणामुळे व्यवसाय दुप्पट वेगाने वाढला. काही महिन्यांतच ती शहरातील वेदिका होममेड टिफिन सर्व्हिस या नावाने प्रसिद्ध झाली. आता ती फक्त स्वतःपुरती नाही, तर इतर महिलांनाही रोजगार देऊ लागली. एका संध्याकाळी सुमित्राताई आणि प्रियंका गप्पा मारत होत्या. तेव्हा त्यांच्या एका ओळखीच्या बाईनं विचारलं, "तुमची सून वेदिका आहे ना? तिच्या टिफिन सर्व्हिसचं फार मोठं नाव आहे. तिचं जेवण अप्रतिम आहे." हे ऐकून सुमित्राताई स्तब्ध झाल्या. त्याच रात्री अमोललाही मित्राकडून वेदिकाच्या यशाची माहिती मिळाली. "तुझी बायको मोठी उद्योजिका झालीय आणि तू मात्र अजूनही तिला समजून घेत नाहीस," मित्राने टोमणा मारला. अमोलच्या डोळ्यांत प्रकाश पडला. "मी वेदिकाला गमावलंय का? " दुसऱ्या दिवशी अमोल वेदिकाच्या ऑफिसबाहेर पोहोचला. ती ऑफिसमध्ये कामात व्यस्त होती. तो लाजत आत गेला. "वेदिका." ती थांबली आणि त्याच्याकडे न बघताच म्हणाली, "कसला योगायोग! ज्याला माझा व्यवसाय नको होता, तो आज इथे का आलाय?
अमोलचा चेहरा पडला. "माझी चूक झाली वेदिका. मला समजून घ्यायला हवं होतं. मला माफ करशील का? " वेदिकाने शांतपणे उत्तर दिलं, "मला माफ करायला काही झालं नाही अमोल. पण आता मी स्वतःच्या पायावर उभी आहे. मला कोणाचं पाठबळ नको." अमोल स्तब्ध झाला. ती वेदिका होती, स्वतःची ताकद ओळखणारी, जिद्दी आणि यशस्वी. वेदिकाच्या वेदिका होममेड टिफिन सर्व्हिसचं नाव आता संपूर्ण शहरभर पसरलं होतं. तिच्या टिफिनची मागणी वाढली होती. एके दिवशी तिला एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीकडून मोठी ऑर्डर मिळाली, त्यांच्या दोनशे कर्मचाऱ्यांसाठी टिफिन पुरवण्याची. तिला आनंद वाटला, पण ही जबाबदारी पूर्ण करण्यासाठी तिला नवीन कर्मचारी घ्यावे लागणार होते. नवीन किचन सेटअप करावं लागणार होतं. व्यवस्थापन उत्तम ठेवावं लागणार होतं. ती सर्व गोष्टी व्यवस्थित आखत होती, तेव्हाच अमोल पुन्हा तिच्यासमोर आला. अमोलने वेदिकाच्या ऑफिसमध्ये जाऊन तिला थांबवलं. "वेदिका, तुझ्या यशाचा मला खूप अभिमान आहे. पण तू परत येशील का? " वेदिकाने त्याच्याकडे शांतपणे पाहिलं. "अमोल, मला तुझी साथ हवी होती तेव्हा तू नव्हतास. आज मी मोठी झाले, म्हणून तुला माझी गरज वाटतेय. " अमोल निरुत्तर झाला. "मी तुला गमावलंय हे आता मला जाणवतंय वेदिका. आपण पुन्हा सुरुवात करू शकत नाही का? " वेदिकाने दीर्घ श्वास घेतला आणि स्पष्ट शब्दांत उत्तर दिलं, "अमोल, मी आता परत मागे फिरू शकत नाही. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे. आता मला कोणाचाही आधार नको." अमोलच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता, पण वेदिकाने आपला मार्ग स्पष्ट केला होता. अमोल अपयशी ठरला असला तरी वेदिकाच्या सासूबाई सुमित्राताई तिला भेटण्यासाठी आल्या. "वेदिका, तुझ्या यशाचं आम्हाला खूप कौतुक आहे. आम्ही तुला कधीच समजून घेतलं नाही. तू आम्हाला माफ करशील का? " वेदिका स्तब्ध झाली. तिने नेहमी सासरचं घर आपलं मानलं होतं, पण त्यांना तिने कधीच कमी लेखलं नव्हतं. तिच्या सासूबाईंच्या डोळ्यांतला पश्चात्तापाचे भाव तिला स्पष्ट दिसत होते. ती पुढे सरसावली आणि म्हणाली, "तुम्ही मला कधीही मनापासून स्वीकारलं नव्हतं. पण आज माझ्या मेहनतीमुळे माझा तुम्हाला अभिमान वाटतोय. हेच माझं मोठं यश आहे." सुमित्राताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "वेदिका, आता आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तू घरी चल." वेदिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. वेदिका म्हणाली, "मी घरी यायला तयार आहे. पण मला माझा व्यवसाय सुरू ठेवायचा आहे. मला त्यामध्ये अडचणी नको आहेत."
सुमित्राताईंनी तिच्या सर्व अटी मान्य केल्या व तिला आदर-सत्कार करत घरी घेऊन आल्या. अमोलने, तिच्या नणंदेने, सासऱ्याने तिची माफी मागितली. वेदिकाने आपला व्यवसाय सुरू ठेवला. वेदिकाच्या व्यवसायाला आता गुंतवणूकदार मिळाले होते. तिच्या टिफिन सर्व्हिसचं रूपांतर एका मोठ्या कॅटरिंग कंपनीत करण्याचा विचार तिला आला. पण त्यासाठी तिला एक मोठा निर्णय घ्यावा लागणार होता. तिच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन भागीदार घ्यावा का? नवीन जागा घ्यावी का? तिच्या स्वतःच्या आयुष्याचा पुढचा टप्पा काय असेल? वेदिका सखोल विचारात होती. वेदिकाने अखेर तिच्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला. ती आता फक्त टिफिन सर्व्हिसेसपुरती मर्यादित राहणार नव्हती. तिने मोठ्या इव्हेंटसाठी आणि लग्नासाठी केटरिंग सर्व्हिस सुरू करायचं ठरवलं. तिच्या टीमने एका मोठ्या कंपनीसोबत करार केला आणि पहिल्या ऑर्डरसाठी तयारी सुरू केली. हा तिच्या यशाचा नवा टप्पा होता. वेदिका एका जिद्दी सुनबाईची प्रेरणादायी गोष्ट. वेदिकाने जे साध्य केले ते एका सामान्य स्त्रीने आपल्याच घरात आदर मिळवण्यासाठी केलेल्या लढ्याचं उदाहरण होतं. तिच्या संघर्षामुळे सासरच्या लोकांना तिचं मूल्य कळालं. अमोलने स्वतःची चूक मान्य केली. तिने स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या बळावर निर्माण केलं. वेदिकाची कहाणी इथे थांबत नाही. वेदिकाची कहाणी सुरूच आहे. ती अजूनही नव्या स्वप्नांसाठी धडपडते. अजून उंच भरारी घ्यायची आहे. ती म्हणते, मी आता फक्त जिद्दी सुनबाई नाही, मी स्वतःच्या आयुष्याची मालकीण आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.